आजचं आश्चर्य त्या रानामध्ये लपलंय. ते बघूया चला. त्या तिथं पुढं निळवंडे धरणाचं क्वार्टर लागतं.
दरीमध्ये प्राचीन इतिहासाची, इथल्या जीवन पद्धतीची पाऊलखूण दडली आहे.
बाभुळवंडीजवळ एक गाव आहे, तिथे उत्तम नावाचा एक शेळ्या हाकणार आहे. त्यांनी फोन करून त्याची बातमी दिली.
नमस्कार.
उत्तम लोक रे.
म्हटलं मग आपल्याकडे पण असंच एक सेम आहे ना.
अरे हा, हा दगड आहे.
मंकळा खेळाच्या शोधात निघालो होतो, पण हा मंकळा नाही. इतिहास संशोधक सचिन पाटील यांच्याशी चर्चा केल्यानंतर दगडाचा उतार आणि त्यावरच्या कोरीव आकृत्यांनी असा अंदाज बांधू शकतो की हा बेबी स्टोन किंवा बाळंतीण खडक आहे.
खळग्यांची लाईन राहिली आहे आणि तिकडे जसं बघितलेलं तसं इथं पण शिवलिंगाची आकृती आहे, मध्ये खड्डा आहे.
शिवलिंगासारख्या आकृत्या या वल्वा म्हणजेच जन्माला येणाऱ्या बाळाच्या त्यावेळच्या स्थितीची कोरीव माहिती असावी असा अंदाज बांधू शकतो.
या बाजूचे दगड तुटला आहे की काय झालं सांगता येत नाही.